SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील सोनवडे गावात रेंज अभावी ऑनलाईनची कामे ठप्प, ग्रामस्थ हैराण. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील सोनवडे हे एक छोटंसं गाव आहे. या गावात एकाही कंपनीची मोबाईल रेंज येत नाही. रेंज अभावी शासनाच्या ऑनलाईन प्रणाली सेवेचा लाभ सोनवडे ग्रामस्थांना मिळत नाही. त्यामुळे ग्रामस्थांकडून तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामस्थांसाठी पुरवण्यात येणाऱ्या ऑनलाईन सेवा रेंज अभावी देता येत नसल्याने गतवर्षी ग्रामपंचायतीच्या वतीनं रेंज मिळावी यासाठी ग्रामसभेत ठराव करून ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने तहसीलदार तसेच आमदार यांना लेखी निवेदने देण्यात आली. त्यानंतर विद्यमान आमदार सत्यजित देशमुख यांनी सोनवडे येथे रेंज अभावी येणाऱ्या अडचणींसंदर्भात विधानसभेत लक्षवेधी मांडली होती. मात्र अद्यापही सोनवडे गाव मोबाईल नेटवर्कपासून वंचित आहे. सोनवडे गावापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या आरळा आणि मंदूर या गावामध्ये मोबाईल टॉवर आहेत. मात्र सोनवडे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या टॉवरची रेंज येत नाही. यापूर्वी अनेक शासकीय योजनांचे कॅम्प गावाबाहेर असणाऱ्या बसस्थानक परिसरात घेण्याची वेळ ग्रामपंचायतीवर आलेली आहे. त्यामुळे गावातील रेशन कार्ड धारकांना रेशन धान्याचा लाभ घेताना रेंज अभावी अडचणी निर्माण होत आहेत. रेशन कार्डधारक तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या वतीनं नाराजीचे सूर उमटत आहेत. दरम्यान कोरोना काळापासून अनेक शाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोबाईलवर अभ्यास दिला जातो. मात्र सोनवडे गावातील विद्यार्थी मोबाईल रेंज अभावी ऑनलाईन अभ्यासापासून वंचित राहत आहेत. त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यांच्या पालकांमधून याबाबत तीव्र नाराजी होते आहे. या परिसरात रात्रीच्या वेळी पाळीव प्राण्यांवर बिबट्याचे हल्ले होत आहेत. तसेच गावामध्ये वारंवार बिबट्याचा वावर असतो. मात्र रात्रीच्या वेळी बिबट्या दिसला तरी गावात रेंज नसल्याने कोणालाही फोन करता येत नाही. त्यामुळे गावात मोबाईल टॉवर होणं गरजेचं आहे.
मी सोनाडा गावचा डेप्युटी सरपंच सर्जेराव विष्णू पाटील कंसात बापूशी. गावात ग्रामपंचायतीचे काम करण्यासाठी गावात रेंज नसल्या कारणाने खूप अडचणी येत आहे. रेशनिंगचे दुकानदारांना पण खूप अडचणी येत आहे. तरी कृपया करून टावर गावात व्हावा यासाठी निवेदनं भरपूर दिलेले आहेत, त्यात कोणीही लक्ष घातलेलं नाही. आमदारापर्यंत पण आम्ही निवेदन दिलेले आहेत, त्यांनी कोणीही लक्ष न घातलेले नाही. तरी कृपया करून टावर व्हावा, गावात रेंज यावी, हीच आमची कळकळीची विनंती.
ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक, ग्रामपंचायत किंवा सोनवडे गावात नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे ऑनलाईन कामं करण्याचा भरपूर अडथळे येत आहेत आणि नेटवर्कच्या समस्येमुळे प्रत्येक आमच्या गल्लीवाईज पण अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तरी पण प्रशासनानं दखल घेऊन रितसर जी आम्ही सगळी काय प्रोसेस आहे ती केलेली आहे. तरीसुद्धा प्रशासनाने यात दक्षतापूर्वक काळजी घेऊन जे काय असेल ते लवकरात लवकर टावर आम्हाला मंजूर करून द्यावा, अन्यथा आम्ही आपले आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं हे आंदोलन करण्याचा निर्णय घेत आहे.
नमस्कार, मी सोनवडे गावचा ग्रामस्थ. मौजे गाव सोनवडे येथे कोणत्याही प्रकारच्या मोबाईलचं नेटवर्कच नाही आहे आणि ऑनलाईन कामं खोळंबत्यात. माणसांना दाखला काढायला आरळा वगैरे या ठिकाणी जावं लागते. तर प्रशासनाने याची दाद घेऊन नेटवर्क उपलब्ध करून द्यावं, अन्यथा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्याकडून आंदोलनाचा इशारा करण्यात येत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sonawade.